हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आणि आजचं पॉडकास्ट असणार आहे ए ए पप्पा पप्पा ए ए ए. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या या यूट्यूब ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे मायविश आणि आम्या. आयला ही भामटी फनी डॉक्टरची बहीण निघाली. किती सुट्ट्या, किती सुट्ट्या, महिन्याला 15 सुट्ट्या घेते. आणि आता कशा कॉम्पन्सेट करते, कसं करते ते पण सांगते. तो फनिया कसा सांगतो की मी बॅक टू बॅक ड्युटीज केल्या, 24 hours duty, 48 hours duty आणि 3-3 क्लिनिकला जातो, सॉरी 2 क्लिनिकला जातो, एका हॉस्पिटलला जातो, तरी एवढ्या सुट्ट्या, सगळं सगळीकडे त्याच्या मॅनेज होतात एक साथ, एकदम बरोबर सगळं परफेक्टली मॅनेज होतं. तसंच आता भामटी पण म्हणालेली आहे की मला आता परत सुट्टी मिळाली आहे आणि आरामात मिळाली मला सुट्टी, कारण मी बॅक टू बॅक 2 संडेज वर्किंग होते आणि मी 2 संडेजला गेली होती. सो आता मला एकदम आरामात सुट्टी मिळाली. अगं भामटे, तेव्हा तर तू सांगितलेलं की एवढा वर्कलोड आहे, एवढं काम आहे. भामटी कुमारी उर्फ CEOला फाईल इकडून तिकडे करायचं, तिकडून इकडे करायचं, ह्या टेबलवरची त्या टेबलला न्यायची, त्या साहेबाची या साहेबाला, मॅडमला द्यायची, एवढं तुला वर्कलोड होता. आणि आता म्हणते की मी ते ह्यासाठी केलं कारण मला सुट्टी पाहिजे होती. हां, भामटेगिरी तुझी कुठे थांबत नाही, थांबायचं नाव नाही, सगळीकडे आपलं काही ना काहीतरी भामटे भुरटेगिरी करून ठेवते. शाणी लोकांना सांगते मला एवढं वर्कलोड आहे म्हणून मला जावं लागतं. हिला सुट्ट्या घ्यायच्या असतात म्हणून जाते. कोण देणार आहे हिला फुकट सुट्ट्या? वर्कलोड काय वर्कलोड, वर्कच आहे ते तुझं नॉर्मल. एवढं काम तर करायलाच पाहिजे ना. तुझ्यासारख्या भुरटीला एवढा पगार देतात तर मेन म्हणजे तुला ठेवून घेतली हेच खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्याच्यामध्ये घेतली ते घेतली, वरून तुझ्या सुट्ट्या किती त्या मॅनेज करायला तर हा कामाचे पैसे मिळतात ना तुला, का टाइमपास करायचे पैसे मिळतात? आली मोठी ए ए पॅ पॅ. भामटी पण आहे ना इतकी, म्हणजे मला वाटतं यांना खानदानी सवय आहे खोटं बोलायची. खोटं बोलायचं आणि नंतर आपल्याच खोट्यात फसायचं, कारण इतकं खोटं बोललेलं असतं, इतकं खोटं बोललेलं असतं की यांना स्वतःलाच लक्षात नसतं की आपण काय बोललोय. भामटीला सगळ्यांनी आता बाजूला केलेलं दिसतंय, हळूहळू कल्टी हळूहळू सटकवली आहे भामटीला. आता कोणच नाही. म्हणत होती पहिल्या वर्षी आम्ही किती लोक, किती लोक, मला एक रूम बुक करायला लागला होता. मग गेल्या वर्षी पण घाट घातला आणि तेव्हापासून बहिणीशी जी कट्टी झाली तोच काळा दिवस होता. म्हणजे चांगला दिवस आहे, अविस्मरणीय दिवस. मग आता हा पण म्हणजे तो 2 वर्षापूर्वी अविस्मरणीय दिवस होता ह्यासाठी, कारण भामटी तिकडे रडत होती, म्हणजे पाणी आलेलं, काय लाथ मारलेली, काय स्टोरी, बापरे, सगळं असं मिक्स फिलिंग्सचा दिवस होता. भामटी आत रडत होती, मशाल बाहेर रडत होता आणि पैसे नव्हते. आणि मग तितक्यातच अकाउंटला पैसे आले आणि काय म्हणजे काय, एकापेक्षा एक. आता किती वेळा स्टोरी सांगायची ना मंडळी, तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे. टमॅटोच्या सरसाचे पण पैसे नव्हते माहिती का मंडळी. एक एक पैसा करून आम्ही पैसे सोडत होतो, सगळे आम्ही पैसे शोधले, एक रुपया एक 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 रुपया करून आम्ही शेवटी कसे पैसे 10 रुपये मला इतकं इतकं वाईट वाटतं ना म्हणजे तुम्हाला काय सांगू मी तुम्हाला, इतकं म्हणजे इतकं त्रास झाला ना मला त्यावेळेला. आणि मी आतमध्ये रडत होती, मशाल बाहेर रडत होते. आणि मी इतकी हसत होती ना मंडळी, इतकी हसत होती, मला हसूच आवरे ना, इतकी खुश झालेली मी, इतकी वेड्यासारखी हसत होती. आणि तिथे म्युझिक वाजत होतं, मशाल रडत होते पण आतमध्ये म्युझिक वाजत होतं आणि गाणी लावलेली, माझी डिलिव्हरी होत होती, गाणी लावलेली आणि गाणी लावून सगळे नाचत होते. आणि मी रडत होती, मी आत रडत होती, मशाल बाहेर रडत होते, मशाल बाहेर रडत होते, मी आत रडत होते. आणि माझ्या सासूने माझ्या मुलाला मारायचा प्रयत्न केला, त्यांना नकोच होती, नकोच होती कधी माझा मुलगा, माझ्या मुलाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे काय सांगू म्हणजे अविस्मरणीय दिवस. मग तो एक अविस्मरणीय दिवस होता. आणि त्याच्यानंतर मग 2 वर्षांनी एकदम अजून अविस्मरणीय झाला, ज्या दिवशी हिचं आणि हिच्या बहिणीचं फाटलं. आणि तेव्हापासून बहिणीने हिचं तोंड बघितलं नाही आणि हिला फुल इग्नोर केली हळूहळू. आता भावाने पण, पप्पा तर येतच नाहीत, पप्पा तर कट्टी आहेत, पप्पा आपल्या संसारात बिझी आहेत. ही जाते जळकुटीमध्ये मध्ये पप्पांना त्रास द्यायला, त्याच्या सुखी संसारामध्ये मध्ये मध्ये ढवळाढवळ करायला. हिला राहवत नाही, हिला खूप जलन होते. कारण असं कसं ना, म्हणजे असं कसं पप्पा कसं काय असं सुखी राहू शकतात, पप्पा कसं काय बाईबरोबर सुखाचा संसार करू शकतात. ते माझ्या संसाराची वाट लागली म्हणजे काय सांगू मी तुम्हाला, इतकी मेहनत, इतकी मेहनत, इतके कष्ट घ्यायला लागतात आपले, इतके कष्ट आहेत. मग पप्पा कसे असे रिटायरमेंटनंतर एकदम फुल हनीमून फेजमध्ये जाऊ शकतात. आणि मी भरे जवानीमध्ये असं रात्र, माझा नवरा रात्रीचा कामाला जातो, मी दिवसाची कामाला जाते, हे सगळं स्ट्रगल आम्ही करतोय, एवढं स्ट्रगल आमच्या नशिबात. म्हणून मी पण पप्पांना पण डिस्टर्ब करणार, असं कसं, असं नाही, एवढं एवढं नाही, एवढी मज्जा मज्जा नाही करू शकत. तर हे सगळं भामटीने इतकं म्हणजे इतकी तिने क्लॅरिफिकेशन दिलं ना की असं तसं, मग ह्यावेळेला कोण नाही, ह्यावेळेला मी साधाच करणार आहे, ह्यावेळेला मी जास्त कोणाला बोलवलं नाही, आता पाचवा करू. मग ती नणंद एक पकडून ठेवली आहे, बापरे असं टायटल देते. आता बोलेल की मी कुठे खोटं बोलते, ती तर त्याची आत्याच आहे ना. अरे पण रिअल आत्या आहे का, म्हणजे रिअल नाही ना, सख्खी आत्या नाही आहे ना. पण आता ही ट्रिक काम नाही करत आहे भामटी, कारण लोकांना माहिती आहे की त्याची आत्या बित्या काही येणार नाही आहे आणि ती तर नाहीच आहे. त्याच्यामुळे लोकं समजून गेलेत की कोण आत्या कोण आली असणार म्हणून. आता हिला पकडलं आहे, हिची काहीतरी मजबुरी दिसते, काहीतरी असेल म्हणून ही सध्या <laughs> जास्तच येते आणि जास्तच ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन आहे. पण बाकी अरे मावशीने पण, मावशीची पण आठवण काढली भामटीने यावेळेला, कारण बरेच जण म्हणत होते ना की तुझी मावशी दिसत नाही आजकाल, मावशी पण कल्टी मारली आहे. मावशीला पण समजले हिची रियालिटी, मावशी पण अरे हिच्याबरोबर कोणच नाही रे बाबा. हिच्या ना सासूने हिच्याबरोबर जे केलं आहे ना ते अतिशय बरोबर केलं आहे. हिच्याबरोबर म्हणजे आहे ती बोंबाड तर आहेच तसली, ती तर आहेच, त्याच्याबद्दल तो वादच नाही, पण ही पण काही कमीची नाही आहे. ती येते ना कोणतरी ती आत्ते बहीण मसल्याची आता आलेली ती पण हळूहळू बघा तुम्ही गायब होणार आहे, कारण हिची ना हरकते सुरू झाले.
आता मध्येच त्या दिवशी पण, त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये ती काहीतरी तिची स्टोरी सांगत होती वाटतं, ती बहीण काहीतरी सांगत होती की ती कसं त्रासात आहे आणि काहीतरी ते ह्या भामटीने रेकॉर्ड केलं आहे आणि ते पण क्लिप ठेवलं आहे. आता ती काहीतरी सांगते असं नॉर्मल, तिला वाटतंय की कॅमेरा ऑफ आहे काय रेकॉर्ड नाही होत आहे, तर ती आपलं काहीतरी सांगते की मी माझं कसं करते ते माझं मलाच माहिती आहे. आणि भामटी तिला म्हणते हो ना पोरं आहेत आणि घरात पोरं असलं की काय कमी असतं का, आणि बोलते हो तेच मला माझं मला माहिती आहे, काय बोलावं आता. हे सगळं भामटीने रेकॉर्ड केलं आहे. ओ हिच्यापासून सांभाळून राहा, ही ना तुमच्या घरामध्ये ना भांडणं लावेल, कलेश करवेल आणि ना वाट लागेल तुमची, वाटोळ होईल. ही दिसते तशी नाही आहे. आता तुमच्या नवऱ्याने ऐकलं आणि तुम्ही त्याच्याबद्दलच बोलताय, त्याला कळलं तर काय, म्हणजे तुम्ही जे काही बोलताय त्याच्यावरनं असंच वाटतंय की हो त्यांना काय समजतच नाही, मुलं आहेत घरात. आणि मग ती बाई बोलते की हो ना माझं मी कसं करते माझं मला माहिती आहे. म्हणजे ज्या कोणाबद्दल बोलताय ते त्याला कळलं ना तुमची होणार. कोणाला सांगता तुम्ही तुमची दुःखभरी दास्ता? हिची दास्ता ऐकले का तुम्ही? हिची दास्ता ऐकले तर कळेल तुम्हाला, <laughs> विसरून जाल. हिच्या एवढं दुःखी म्हणजे मी सांगितलं त्या दिवशी पण मी बोलली ना की त्या हगरू मोशनला अप्रोच करायला, म्हणजे हिला भामटीला अप्रोच केलं पाहिजे. भामटीसारखी दुखियारी स्टोरी कोणाची नसेल, एवढी जबरदस्त दुःखी आत्मा आहे ती. आणि तुम्ही काय तुमचे प्रॉब्लेम तिला सांगता, तुमचे प्रॉब्लेम वाढवून ठेवेल ती, असे चौपट करेल ना मग घेणार पण नाही तुम्हाला. तुम्ही ना घरके ना घाटके राहाल आणि आहे ना ते गपचूप राहा, हिच्या नादाला लागू नका आणि हिला काय सांगू पण नका. एक नंबरची भुरटी भामटी, एक नंबरची आग लावी बाई आहे. कसं कसं ठेवलं बघितलं ना ते क्लिप, असं हळूच करून आणि अरे मला तर माहितीच नव्हतं असं झालं का, अरे बापरे मला खरंच माहिती नव्हतं असं बोलून मोकळी होईल. तोपर्यंत झालं तुमचं खतम, टाटा बाय बाय. भामटी जेव्हा झुडिओमध्ये गेली ना तेव्हाच मी समजून गेलेली की भामटी काय घेणार तर काय नाही आहे, पण सगळं विस्कटून ठेवलं, सगळं विस्कटून. अरे भामटे तुला कोण म्हणजे कोणाला तिथलं काय कलेक्शन आणि काय तिथे राहणाऱ्यांना तर माहिती आहे, ते त्याच्यापेक्षा चांगल्या ठिकाणावरून किंवा तिथून ते स्वतः पण शॉपिंग करत असतील तर त्यांना काय बघायचं काही हेच नाही. आणि तू असं वरवर दाखवू शकतेस अगदीच हे कलेक्शन आहे हे आलं आहे म्हणून. आणि बाहेर राहणारे काय तर आता म्हणजे <laughs> कोण तुला बघत असतील थोडी शंकाच आहे, पण जे पण कोणी बघत असतील तर मग त्यांना काही गरजच नाही ना ते कलेक्शन काय आलं आहे तिकडे बघण्याची. तर तू कोणाला दाखवते आणि दाखवते ते दाखवते, हिला घ्यायचं नाही तर सगळं विस्कटून ठेवते, नुसती दुसऱ्याचं काम वाढवून ठेवते. इतकी म्हणजे इतकी लालायक आहे ना. तुझं ना काम असं तुझं ऑफिसमध्ये हे करून ठेवलं पाहिजे, वाढवून ठेवलं पाहिजे, पाणी सांडून ठेवलं पाहिजे, चहा पाडवून ठेवला पाहिजे, आत्ता पुसलं तर परत पुसायला करून ठेवलं पाहिजे. तुझी ना पुसापुशी संपलीच नाही पाहिजे. आणि तुला इतकं काम लागलं पाहिजे ना, दुसऱ्याचं काम वाढवून ठेवतेस भुरटे. हां, काय घ्यायचं नव्हतं तरी उघडून उघडून नुसत्या घड्या आणि लावून अंगाला पसारा करून ठेवला या बाईने. एक नाही दोन नाही, थांबतच नव्हती.
आणि म्हणे मशालने मला काही घ्यायलाच नाही दिलं. तुला काय, तू परवाच केलेली ना शॉपिंग, सारखं सारखं काय आहे? स्वतःला काय एकदम काय आता बोलली तर काय खरोखरच फ्लक्झमबर्गमध्ये राहते असं समजते का तुझ्या स्वतःच्या इमॅजिनरी फ्लक्झमबर्गमध्ये? ती जाते, ती पण तेच करते, तिचं बघून ही शिकली आहे. ती तिकडे नाही का 21 डेज रिटर्न पॉलिसीमध्ये घेऊन येते आणि परत करते, किंवा नुसतंच दाखवते, हे बघितलं ते बघितलं, घेतलं काय नाही, सोफ्यापासनं घरापर्यंत सगळी फेकाफेकी. ते आता हिने चालू केलं आहे हिच्या लेवलवर. ही पण उगाचच जाते, फेरफटका मारते, हे ते असं आहे तसं आहे करून येते आपली फेकाडी आणि दुसऱ्याची कामं वाढवून ठेवते. अरे कसले अरे तुम्ही, असं वाटत होतं ना तिच्या हातावर तिथे जाऊन एक एक चुप ठेव ठेव करून असं फटकाच द्यावा तिच्या हातावर. शॉर्पनर म्हणे, शॉर्पनर, शॉर्पनर, शॉर्पनर. म्हणजे आई वडील ना सगळे सगळ्या मुलांचे हेच घेऊन देतात. बड्डे असला की हेच पेन्सिल, पट्टी, शॉर्पनर. हो का, ते कामाचं आहे ना म्हणून घेऊन देतात. कामाची गोष्ट असली पाहिजे ना. कितीही असलं तरी काय म्हणजे ते काय वेस्ट होणार नाही आहे हे लोकांना माहिती आहे म्हणून ते घेऊन देतात. काहीतरी फालतू देण्यापेक्षा ते बरं ना. तू काय जगा वेगळं काय मोठं देते. स्कॉच पेन पण देतात लोक, स्कॉच पेन. म्हणजे ही शॉर्पनर बोलते तर स्केच पेनला स्कॉच पेन पण बोलत असेल ना म्हणून. तर ते पण तर काय तू मोठं घेऊन दिलं वेगळं, आले मोठे असं बोलते तसं काय हिने काहीतरी एकदम युनिकच काहीतरी घेऊन दिलं आहे. ह्याच्यावरून मला आठवलं, जेव्हा माझा मुलगा लहान होता ना, म्हणजे त्याच्या थर्ड बड्डेला ना आम्ही रायटिंग पॅड डोरेमॉनचं आणि त्याच्याबरोबर एक म्हणजे वही होती आणि फोल्डर असं दिलेलं. म्हणजे फोल्डरमध्ये एक रायटिंग पॅड, एक वही, पेन पेन्सिलचा तो सेट आणि हां असं एक सेट करून फोल्डरमध्ये टाकून दिलेला. मस्त आयडिया होती, मस्त. आणि तेव्हा ना ते गिफ्ट लोकांना खूप आवडलेलं, म्हणजे तेव्हा पॅरेंट्सला. हे खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, पण असंच आठवला म्हणून पाठवला, सांगितलं तुम्हाला. सो जो तो आपापल्या परीने करतो आणि सगळ्यात बेस्ट मला इतकंच म्हणायचं आहे की बेस्ट आहे. म्हणजे पेन्सिल, पट्टी, हिच्या भाषेतला शॉर्पनर, इरेजर, ह्या सगळ्या गोष्टी देणं हे बेस्ट आहे. म्हणजे जास्त विचार पण नाही करायला लागत आणि कितीही असल्या मुलांकडे, मुलं तर इतकं हरवतात, इतकं हरवतात की नवीन आलं तर कितीही मिळालं तरी त्यांना छानच वाटतं आणि त्यांना आवडतं नवीन पेन्सिल, पट्टी असं. सो हिला काय माहिती, येडीला काय पण बडबडत असते मोठी. नको घेऊ मग तू, कशाला घेते लोकांनी दिलेलं, घ्यायचं वर बोलायचं पण सगळे तेच देतात. तू काय दिला ते काय, ते तर स्कूलमध्ये काय ते दिलं ते दिलं, आणि घरी ते चार लोकं आलेली त्यांच्यासाठी नाश्ता पण नाही काय, साधा एक समोसा आणि वेफर, केक आणि एक इक्लेरचं चॉकलेट असं, म्हणजे ती प्लेट जी आपली स्टँडर्ड प्लेट असते ते तर ती पण नाही बनवून दिली त्या चार माणसांसाठी. शी. चला मशाल, आपण आता जेवायला बाहेर जाऊया. तुला ना अशी ना असं वाटत होतं ना असं चटका देऊ ना त्या दिवशी काय मोठी ढाचे देत होती मोठे, हेंचू हेंचू हेंचू. मला माझ्या ऑफिसच्या खाली पण मिळतो, पण मला आवडत नाही, मला खाऊसच नाही वाटत, खाऊसच नाही वाटत. आणि मशाल पण मोठा हो ना, कशाला ना, म्हणजे शेवटी घरचं ते घरचंच असतं, घरच्या जेवणाची सर बाहेरच्या ह्याला नाही. नाही मला खरंच मला ना बाहेरचं ना खाऊसच नाही वाटत. हो, त्या दिवसापासून 4 वेळा खाऊशील खायला गेली हादडायला, लाज नाही वाटत भामटे तुला? इतकी म्हणजे इतकी ना, बोलली ना मंडळी, इतकं खोटं इतकं खोटं काय वाटेल ते, म्हणजे जिथे ती खोटारडी आहे तुला माहिती आहे ना भामटे, ती नेक्स्ट लेवल खोटारडी आहे. तर तिच्यासारखंच तू जर कॉपी करायला गेलीस ना, तू पण एकदम म्हणजे तू बनायची गरजच नाही आहे. बोलली ना खानदानी आहे खानदानी. यांच्या तोंडावर आहे ना असं सहज म्हणजे यांच्या नकळतपणे हे लोक खोटं बोलतात. कोणीच कमी नाही, सगळे ठकास माठक आहेत. बाजारात हिरवा मटार आला आहे. हिरवा मटार म्हणजे ते ग्रीन पीसचं लिटरल ट्रान्सलेशन केलं हिने, ग्रीन पीसला हिरवा मटार. मटार हिरवाच असतो, मटार असतात ते. हिरवा मटार काय असतं आणि कुठला मटार असतो? पिवळा मटार, निळा मटार, काय उगाचच काही उगाचच काही बोलायचं आपण. किती म्हणजे एकदम काहीतरी स्टाईल मारायला जाते गबस. आणि तुम्ही ऐकलं का मंडळी, टिटवाळा खास आहे म्हणे, गुल्लू गुल्लू करायचे. भामटे पक्की ग पोचलेली. हां, हे सगळे तुझं ह्याच्यामुळेच तुझं झालंय वाटतं. हां, पहिल्या नवऱ्याची दुसरी बायको, नाही म्हणजे दुसऱ्या नवऱ्याची पहिली बायको, सॉरी, हां दुसऱ्या नवऱ्याची पहिली बायको, शाणी कुठची. हे सगळं करायची ना तू. बघतोय रिक्षावाला ग वाटायची, बघतोय रिक्षावाला, म्हणजे रिक्षावाल्यापासून ओळखायचं. म्हणजे तुम्ही विचार करा ही किती वेळा म्हणजे गेलेली आहे, हां, म्हणजे फिरायला गुल्लू गुल्लू करायला. आणि वर सांगते तोंडवर करून की म्हणजे तिथे आम्ही तिथे भगतपुरीला भेटायचो, पण भगतपुरीच्या बाहेर आम्ही इथे फर्स्ट टाईम भेटलेलो ना. अच्छा, आणि तेव्हा काय सांगत होती, बघितलं परत खोटं. तेव्हा काय सांगत होती, आम्ही जास्त भेटलोच नाही, आम्ही जास्त लग्नाच्या आधी हेच नाही, फक्त एक दोनदाच असं गेलो असू आणि भेटलो असू. सगळं माहिती आहे मला, सगळं माहिती आहे. भ्रुम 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 भगतपुरीला तोंड लपवून फिरायची ती. तुझा स्कार्फ ओळखतात लोक भगतपुरीची, हीच ती स्कार्फवाली. <laughs> हिचा नवरा असतो बाहेर गावी, इथे स्कार्फ लावून फिरत असते. पण आता हे क्लिअर झालंय की ही भगतपुरीच्या बाहेर पण भेटायची, इथे पण यायची टिटवाळ्याला ट्यूट्यू करायला. देवदर्शनाला मंडळी, देवदर्शन असं काय एकदम मनोभावे असं एकदम म्हणजे एवढी आदर्श आणि इतकी संस्कारी जोडी होती की देवदर्शनाला यायचे ते, म्हणजे प्रेमात पण देवदर्शन करायचे ते. तुम्हाला काय उगाचच काय पण भामटीवर आरोप नका टाकू. हां, मी काय नाही बोलली. हां, तुम्हीच उगाचच काय पण विचार करता तिच्याबद्दल. तिथे पण भामटीचं चाललेलं, तिथे पण चरली ना बाहेर जाऊन, बाहेर खाल्लं तिथे बसून, हे ऑर्डर केलं आहे ते ऑर्डर केलं आहे, आम्ही आता हे खातो ते खातो. आणि वर म्हणते मी म्हणू, तू बोलली ना आता बघ तुझ्या जिभेला चटकाच देणार.
खोटारडी. यांची ना जीभ पोळल्याशिवाय गप नाही होणार आहे ना. ना दोन तीनदा जे देवाने ना पोळली पाहिजे, म्हणजे कळेल यांना देवाचा इशारा. इतकं खोटं बोलतात, बाप रे बाप. आणि तिकडे पण तेच पुराण चाललेलं, कारण आता घरी येऊन बड्डे सेलिब्रेशन होतं ना, मग लोक विचारणार म्हणून तिथे पण बसून आणि तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघितले तुम्ही, एकदम अशी वैतागलेली आणि एकदम अशी तुसड्यासारखी बोलत होती एकदम असं. हां, त्यांचे फोन आले मला, फोन केले त्यांनी, त्यांना माहिती आहे बड्डे आहे, पण मीच कोणाला बोलवलं नाही. मी असं कोणाला बोललीच नाही की तुम्ही या आणि काय आज पार्टी बिटी. मी त्यांना सरळ सांगितलं नाही, आम्ही यावेळेला काही ठेवलं नाही आहे. म्हणजे असं बोलत होती की बापरे, हिला लोकं जसं काय विचारतच होते की आहे का गं पार्टी आज ठेवली आहे का गं, यावेळेला कुठे आहे पार्टी, आता कुठे येऊ आम्ही, असं जसं काय हिला विचारतच होते. आणि हिने एकदम त्यांना हाडतूड केलं आणि नाही आम्ही नाही ठेवली आहे, ह्या वर्षी आम्ही नाही करणार आहे. मी तर त्यांना सरळ सांगून टाकलं, मी आधीच क्लिअर केलं. बापरे, काय ना ही बाई, हिचे स्वतःच्या लाले आणि ही दुसऱ्यांना मोठ्या मोठ्या बाता तर अशा मारते की बापरे, तुलाच कोण उभं करत नाही भामटे, खरं सांग. इतकी जर तुला जर इतकी सच्चाईची मूरत आहे आणि इतकी जर तू खरी आहेस ना, तर सांग तुझी बहीण का नाही येत, का सांग तुझा भाऊ का नाही येत, सांग तुझे पप्पा का नाही येत, आणि सांग तुझी मावशी का नाही येत. कोणीच नाही, तुझेच विचारते मी, त्याचे तर जाऊच दे, त्याच्या बाजूच्याची तर आणि वेगळी स्टोरी आहे, तुझेच तुझ्याकडे का नाही येत ते सांग आधी, खरं आहे तर, खरं एवढी खरी बनतेस तर, आली मोठी. आणि अजून एक मोठं खोटं, मेजर खोटं, ती डिनरला गेलेली ना तेव्हा म्हणते की माझा गुरुवार असतो ना म्हणून मला नॉनव्हेज नाही खायला मिळणार आणि म्हणून मला ना खूप मूड ऑफच झाला. आधी बोलली मूड ऑफ झाला, नंतर आपल्यालाच ज्ञान देते की अरे नाही असं नाही, म्हणजे असं चालतं, असं थोडा कंट्रोल तर असला पाहिजे. हो ना मशाल, हो ना मशाल, हो असलाच पाहिजे थोडा कंट्रोल. म्हणजे असं काय नाही, ज्याला पाहिजे तर खाऊ शकतो, ज्याला नाही. तू तर गप्पच रे ये मसल्या. हां, आणि मसल्यावरून मला अजून एक आठवलं बघा, म्हणजे एकाहून एक ना आठवतच जातं. ए मावसाडे, तू मोठं ज्ञान देत होती ना, हे घे एकदम एक्झाम्पल. तो तर बघ IT वाय टीमध्ये पण नाही आहे, काहीतरी कॉल सेंटरला वगैरे जॉब करतो, तरी तो बघ कसा राहतो, हां कसा बघ स्टायलिश. आणि तुझा बघ चच्चा मोठा बिझी असतो आणि मला वेळ नसतो. अरे IT सारखे, IT प्रोफेशनलसारखे स्टायलिश नसतील कोणते, एवढे मस्त स्वतःला कॅरी करतात आणि इतकं मस्त राहतात. ज्या माणसाला हौस असते ना तो राहतो. तुझ्या काय चच्च्याला त्याला तर हौस नाहीच आहे, आणि तू त्याच्याहून उल्हास, तुला स्वतःतनं फुरसत मिळेल तर त्याला काहीतरी चांगलं करण्याचा हे करशील ना, त्याच्यावर तर काय तुझी जाऊ देता, मावसाडचा टॉपिक नाही, पण तेच मला सांगायचं होतं. म्हणजे मला मी मशालला बघितलं तेव्हा मला असं वाटलं की ह्याचं बघा हा काय कमवतो काय आणि राहतो कसा. म्हणजे ठीक आहे, माणसाने व्यवस्थित राहणं याच्यामध्ये काय गैर नाहीच आहे, पण मशाल बाबा, मशालची मशाल एकदम तडफडती मशाल आहे. ह्याच्या आधीचे पण जुने जुने फोटो बघितलेले मी ह्याचे, एकदम जाऊ दे, वो कहाणी फिर सही. एनिवेज मंडळी, तर मला हे सांगायचं होतं की ही इतकी खोटं बोलते. एकतर हिचं मूड ऑफ झालं, मूड ऑफ. एक तर हिला कोणी जबरदस्ती केली आहे की हिला कोण बाबा एवढं मूड ऑफ वगैरे असं करून करण्यापेक्षा नको ते देवावर उपकार करू. आणि काय म्हणाली की मी पहिल्यापासून करते ना, म्हणून मग म्हणजे आता मग असं बरं नाही वाटत आणि मी करत आली आहे तर मला आता असं सोडूसं नाही वाटत, म्हणून मी करतेच आणि मग आता करणार आहे मी खूप लग्नाच्या आधीपासनं बरीच वर्ष करते. कट्टर भामटी कट्टर. कसं काय करतेस तू लग्नाच्या आधीपासून? लग्नाच्या आधी पण तुझं लग्न झालं होतं, मग लग्नाच्या आधी लग्न झालं होतं तर तेव्हा पण तू मार्गशीर्ष करायची, आणि त्याच्या आधी तर तू आणि कट्टर होती. लग्नाच्या आधीच्या लग्नाच्या आधी तू एकदम कट्टरमध्ये होती, मग तिकडे कशी, तिकडे पण तू हे सगळं करायची? हां, आधीपासूनच करत आली आहे म्हणते, मग कट्टरचं काय झालं सांग, काय झालं, कुठे गेलं कट्टर? ही ये किसी की नाही आहे हो मंडळी, ही कोणाचीच नाही होऊ शकत. जी स्वतःची नाही झाली ती कोणाची काय होणार आहे? स्वतःच्या घरच्यांची नाही झाली ही बाई. हिला फक्त आणि फक्त ना सगळीकडची मलाई खायची आहे. मी काय बोलली तुम्हाला, ही कोणाचं कोणाचं काही करेल ही. आज महापरिनिर्वाण दिन, आज त्या दिनाचं पण आता काहीतरी घेऊन येईल, काहीतरी करेल आणि काहीतरी आता त्याच्या अभिवादन करेल, नाहीतर बघूया आता. नाहीतर मग नाही केला ना तर बघ तुला तर रट्टे देणार मी, सांगते मग मी तू काय तुझा कट्टरपणा काढते बाहेर मी. एनिवेज मंडळी, तर आता हे बोलता बोलता लक्षात आलंच आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. आणि ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट मी इथेच थांबवते. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. भेटू आपण लवकरच नवीन पॉडकास्टमध्ये नवीन कॅरेक्टरसोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. Take care, bye, मसला.